कौलव येथे गुप्त धनासाठी घरात खणला खड्डा, मांत्रिकासह पाच जण ताब्यात. कोल्हापूर राधानगरी तालुक्यातील कौलव येथे राहत असलेले शरद धर्मा माने यांच्या घरात नरबळी अघोरी कृत्य चालू असल्याची माहिती मिळाली असता राधानगरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे पोलीस स्टाफसह घटनास्थळी जाऊन मांत्रिकासह पाच जणांना ताब्यात घेऊन त्यांचे कडील असलेले साहित्य जप्त केले आहे. यात शरद धर्मा माने, वय 52, राहणार कौलव, महेश सदाशिव काशीद, मांत्रिक, वय 45, राहणार राजमाचे, तालुका कराड, आशिष उमेश चव्हाण, वय 35, मंगळवार पेठ कराड, चंद्रकांत महादेव धुमाळ, वय 40, मंगळवार पेठ कराड, संतोष निवृत्ती लोहार, वय 42, वाजोली, पाटण आणि कृष्णात बापू पाटील, वय 55, शिरोली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. अधिक माहिती अशी की, कौलव येथे राहत असलेले शरद धर्मा माने यांना कराड येथील मांत्रिक महेश काशीद यांनी तुमच्या घरात गुप्त धन असून ते शोधून देतो असे सांगितल्याने बुधवारी शरद माने यांच्या घरी येऊन त्यांच्या घरात देवघरात खड्डा खणण्याचे काम चालू होते. आजूबाजूला लिंबू व पूजेचे इतर साहित्य पडलेले दिसले. याची माहिती कौलव गावात पसरली असता तेथील ग्रामपंचायतीने याची गांभीर्याने घेऊन त्यांनी राधानगरी पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मांत्रिकासह पाच जणांना अटक करण्यात आली आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.